हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत, चेक इन केलेलं आहे. आता बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. छानसा असा केक कट करणार आहे मी आणि हे आम्हाला सर्व शेवटी करायचं होतं आणि आलो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे तेरा नोव्हेंबर आणि माझा आज वाढदिवस आहे आणि मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती आणि इन्स्टाला स्टोरीला खूप सारे फोटोज ठेवले होते. तर तुम्हा सर्वांचे इतके छान छान कमेंट्स आले आणि ते वाचून अक्षरशः मी भारावून गेले. तर तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद का माझी जी यूट्यूब फॅमिली आहे ती माझ्यावर खूप खूप प्रेम करते, काळजी करते आणि अशीच अशीच माझ्या मला आहे ना त्यांची साथ लाभलेली आहे, त्यामुळेच मी इथपर्यंत आहे. आणि आज माझा वाढदिवस आहे तर तुम्हाला सांगितलं होतं का वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणून मला हा ड्रेस घेतला होता, तर मी आज तो घातला आहे आणि असा कलर सुद्धा नव्हता आणि मनोज पण म्हणतो छान दिसतोय हा तुला. आणि हे गणपती बाप्पाची इयरिंग्स घातलेले आहे मी आणि सिम्पलशी अशी तयार झालेली आहे आणि एकदम सुंदरशा ठिकाणी मनोज मला घेऊन जाणार आहे. आणि परिबेलाला पण मी तयार केलेला आहे. आम्हाला जायचं आहे जर्मनीला आणि आणि तिथे आम्ही थांबणार आहोत एक दिवस.
बेला, आपण वन डे थांबणार. वन डे
आणि पहिल्यांदा माझा हा बर्थडे असा बाहेर सेलिब्रेट करत आहोत. त्याचं कारण हे का थंडी असायची आणि बाहेर थंडीमध्ये कुठे जायचं बर्थडे सेलिब्रेट करायला, तर नॉर्मली मी घरातच बर्थडे सेलिब्रेट करायची माझा. मनोजचा बाहेर सेलिब्रेट झालेला आहे, परिबेलाचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे, पण मनोजने सांगितलं नाही कोमल आज तुझा बर्थडे ना छानशा ठिकाणी सेलिब्रेट करूया. I hope तुम्हाला नक्की आवडणार तो पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर. आणि परिबेलासाठी पण आहे ना आम्ही काहीतरी विचार केलेला आहे, तर त्यांना सुद्धा एक छानशा ठिकाणी घेऊन जाणार आहोत <laughs> आणि गिफ्ट देणार आहे.
आणि गिफ्ट देणार आहे.
आणि परीने खूप छान माझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे ती बनवत असते, मनोजचा वाढदिवस असो माझा वाढदिवस असो. फ्रॉम परी, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. हे बघा तिने मराठीमध्ये लिहिलेलं आहे कारण की तिला हा गुगलवरती ट्रान्सलेट केलं आणि तुम्हाला माहिती आहे तिला मराठी लिहिण्याची एवढी सवय नाहीये, इंग्लिशमध्येच लिहिते ती, तरी पण माझ्यासाठी तिने एवढे एफर्ट्स घेतले.
तर ते ट्रान्सलेट केलं ते ऍक्च्युली गुगलवरती, है ना परी?
Thank you so much भाऊ. रात्री बनव, तुम्हाला माहिती आहे का कुकीज बनवताना शेवटी शेवटी परी तुम्हाला दिसली नव्हती, प बेला आणि मीच होतो, तिला कुकीज ट्राय करत होतो. तर ॲक्च्युली परी हे बनवत होते आणि मला माहिती नव्हतं, मनोजने मला आत्ता सांगितलं कारण की मनोजचं ऑफिसचं काम चालू होतं ना तेव्हा ती करत होती एका साईडला. हॅपी बर्थडे आई, तुमचा स्वयंपाक अप्रतिम आणि स्वादिष्ट आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आई.
<laughs> ओके, ते ट्रान्सलेशन करतो किंवा करताय मध्ये.
ट्रान्स ट्रान्सलेट ट्रान्सलेट केले ना ॲक्च्युली, पण तसं बघून लिहिलं, पण तिने ट्रान्सलेट करून इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट करून तिने एवढे एफर्ट्स घेतले माझ्यासाठी आणि हे एवढं बनवलं. Thank you Babu.
<laughs>
या छोट्या छोट्या गोष्टीच ऍक्च्युली खूप आनंद देऊन जातं माहिती. तू काय बनवलं?
नाही, मी नाही दाखव.
नाही दाखवणार.
अगं दे ना पटकन.
नाही, मी नाही दाखव. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mama. Happy birthday to you.
Thank you. <laughs>
बघ तरी काय कोणाला ट्रान्सलेट केलं.
छान बनवलं.
तू पण ट्रान्सलेट केलं. <laughs>
निघालो आता आम्ही आणि आज तुळशीचे लग्न सुद्धा आहे, म्हणजे तीन दिवस तुळशीचे लग्न असतात तेव्हा आपण करू शकतो. तर तुम्हा सर्वांना तुळशीच्या लग्नाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि <laughs> माझा बर्थडे पण छान सेलिब्रेट करायला चाललो आहोत छानशा ठिकाणी.
येस, होप सो की छान होईल आणि तुला आवडेल सुद्धा.
हो. हम्म.
यावेळी आपण थोडं वेगळं करणार आहोत.
हा
मोस्टली कोणाच्याही बर्थडेला आपण असं काही केलेलं नाही आहे अगोदर, है ना?
हा हा
आपण पार्कमध्ये गेलोय किंवा काही ऍक्टिव्हिटीज केलेल्या आहे, पण ह्यावेळी हा थोडा वेगळा बर्थडे असेल आणि I so तुला आवडेल.
हो. आणि नेमकं आज तुळशीचं लग्न पण, तुळशीच्या लग्नाला पण सुरुवात होते आणि माझा वाढदिवस पण आहे आणि इतका शुभ दिवस आहे आजचा.
Let's हो, गुड. चला मग आपण चाललो जर्मनीला ना, तर जायला लागेल चार साडेचार तास.
येस येस.
तर मग कुठे ते थांबू अजून, कारण की चार्ज पण करावं लागेल.
हो हो.
आणि दाखवू मग जर्नी नेहमीसारखी जशी जर्नी दाखवतो आम्ही तसं दाखवूच.
साडे अकरा झालेले आहे. तर आम्ही आता इथे एका ठिकाणी थांबलेलो आहोत गाडी चार्ज करण्यासाठी आणि भूक पण लागलेली आहे. तर बर्गर किंग पण आहे इथे आणि सबवे पण आहे, तर आम्ही दोन्ही ठिकाणी ट्राय करणार आहोत. आणि आता काय दोन दिवस तर काही डाएटचं असं काही होणार नाही. आता बाहेर आलं का तेच असतं, पण हेल्दी ऑप्शन आपण बघत असतो, पण काही सर्वीकडेच ते मिळणार असं नाहीये. बाबू जॅकेट घाल, बाबू जॅकेट घे, जॅकेट घे.
नको.
नाही जॅकेट घे बाबू, थंडी आहे ना. आम्ही बर्गर किंगला गेलो होतो, तिथं व्हेज ऑप्शन नव्हतं म्हणून मॅकडॉनल्ड्समध्ये आलो आहोत आणि खाऊन झालेला आहे. तर मिल्कशेक मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचा घेतलेला आहे आणि परिबेलाने व्हॅनिला घेतलेला आहे. तर चला आता गाडी पण चार्ज झालेली आहे, निघतो आता, उशीर झालेला आहे आम्हाला. निघायचं? चल चल बाबू, परी चल. आम्हाला जिथे जायचं आहे तिथे पोहोचायला अर्धा तास आहे अजून आणि गाडीमध्ये आम्ही चार तासापेक्षा जास्त बसलो आहोत आणि मध्ये थांबलो सुद्धा होतो मॅकडॉनल्ड्समध्ये, तुम्ही बघितलं. परिबेला झोपलेले आहेत. वातावरण असं वातावरणच असं आहे का झोप सुद्धा येईल. आणि मनोज आणि मी गप्पा मारत आहोत आणि तुमच्या सर्वांचे इतके छान छान कमेंट्स आले होते ना आता, म्हणजे अजूनपर्यंत येत आहे. तर मनोजला मी तेच दाखवत होते.
का हे बघा किती छान कमेंट्स येत आहे. तर मला रिप्लाय करायला नाही जमलं तर मी लाईक तरी करेल ॲटलिस्ट तुमच्या सर्वांच्या कमेंट्सला, जेणेकरून तुमचे जे कमेंट्स आहे माझ्यापर्यंत पोचलेले आहेत किंवा ते कमेंट्स मी रीड केलेले आहेत, एवढं तुम्हाला तरी समजणार, म्हणून मग मी लाईक तरी करेल ॲटलिस्ट. आणि अजून सांगितलं अर्धा तास बाकी आहे. आणि आजूबाजूचं जे वातावरण इतकं भारी आहे ना, ते तुम्हाला सांगते, मी नेहमी सांगते, ते झाडांवरची जी पानं आहे ती इतकी कलरफुल आहे आणि एकदम असा रस्ता आणि आजूबाजूला भरपूर झाडं, तर ते बघायला इतकं भारी वाटतं. आणि मध्ये मध्ये ते तुम्हाला मी दाखवते सुद्धा आहे. आणि एवढी एवढी म्हणजे एवढा वेळ झालेला आहे आपण, म्हणजे तुम्ही गाडी चालवताय तरी पण एवढं समजत नाही ना.
हम्म, नाही एवढं थकलेलं वाटत नाही मी.
साडेचार तासाचा प्रवास करून आम्ही फायनली पोचलो आहोत आम्हाला जिथे यायचं होतं तिथे. आणि या अगोदर आम्ही भरपूर ठिकाणी तुम्हाला मंदिर दाखवलेलं आहे, राधाकृष्णाचं मंदिर दाखवलेलं आहे, पण युरोपमध्ये आणि भारतानंतर आम्ही हे मंदिर पहिल्यांदा बघितलेलं आहे. आणि काही दिवसांपूर्वीच आम्हाला या मंदिराबद्दल माहिती समजली का इथे इथे फ्रँकफर्टच्या पुढे असं असं हे मंदिर आहे आणि ते मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे आणि त्यासोबत खूप रेअरसुद्धा आहे का भारताबाहेर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असणं, त्यासोबत वेगवेगळ्या देवांचे सुद्धा मूर्त्या आहे इथे. आणि ते तर मी तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे मराठी संत आहेत त्यांचे सुद्धा भरपूर फोटोज आहे इथे, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा फोटो आहे. आणि हे सर्व एक एक करून मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर जर या मंदिराबद्दल आम्हाला माहिती झालं असतं तर या अगोदरच मी आले असते आणि तुम्हाला दाखवलं असतं, पण आम्ही विचार करत होतो एखादी अशी चांगली गोष्ट पाहिजे जेणेकरून आपण इथे येऊ. म्हणजे आता माझा काही दिवसांपूर्वी माहिती पडलं आणि त्यामध्ये माझा वाढदिवस पण होता आज, आणि मग विचार केला अरे वाढदिवस आहे तर त्यानिमित्ताने आपण इथे येऊया, दर्शन घेऊया आणि हा आजचा जो दिवस आहे तो दर्शनाने आपण पूर्ण कंप्लीट करूया असं आमचं ठरलं होतं. आता मी आहे एक्झॅक्टली Kirchheim या ठिकाणी आणि याचा जो पूर्ण ॲड्रेस आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार. आपण आलो आहोत आता श्री विठ्ठल धाम या ठिकाणी आणि आल्यानंतर इतकं भारी वाटतंय. समोरच गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि हलकासा पाऊस येतोय, त्यामुळे परिबेलाला सांगितलं तुम्ही गाडीतच बसा. आणि आज मी माझा वाढदिवस आहे इथे सेलिब्रेट करणार आहे. जाऊन तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दाखवते मी. बघा, केवढी सुंदर मूर्ती आहे आणि दगडाची आहे ती मूर्ती.
आणि अजून तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवते मी. आणि जेव्हा आम्ही तिकडनं आलो ना तर बघूनच इतकं भारी वाटलं, एका क्षणाला असं वाटलं आपण भारतातच आहोत की काय. तर इथे बघा संत तुकाराम त्यांचा फोटो आहे आणि विठ्ठलाचा तिथे फोटो आहे. बघा इथे पण संत तुकाराम त्यांचा फोटो. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो सुद्धा आहे आणि स्वामी रामदास यांचा सुद्धा इथे फोटो आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आहेत. आणि बघा इथे इथे कृष्णा आणि मीराचा फोटो आहे. बघा इथे सुद्धा तेच आहे, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर. बघा समोर बघा इतका सुंदर फोटो आहे विठ्ठलाचा आणि इथे हनुमानांचा सुद्धा फोटो आहे आणि इथे सगळे तेच फोटो आहे. विठ्ठल जिथे असले तिथे संत तुकाराम तर असणारच, त्यांचे फोटोज आहे इथे. सुंदर असा विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे बघा. आणि मी तुम्हाला फोटोज म्हटले पण ऍक्च्युअल मध्ये हे पेंटिंग्स केलेले आहेत आणि खूप सुंदर पेंटिंग्स केलेले आहे. हे बघा किती सुंदर, एकदम भारी वाटतंय. आणि या व्हिडिओद्वारे मी सुद्धा तुमचं दर्शन घडवते विठ्ठल रुक्मिणीचं. आणि याचं जे मंदिर आहे त्या त्या साईडने आहे, तिथं तर आम्ही जाणारच आहोत, पण बाहेरून आहे ना हे पूर्ण असं दिसतं. आणि याचा जो ॲड्रेस आहे सांगितल्याप्रमाणे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार. आणि मंदिराचा जो टाइम आहे दर्शन घेण्याचा तो सकाळी सकाळपासून ते साडेबारापर्यंत असतो आणि त्यानंतर साडेबारापासून तर चारपर्यंत बंद असतं हे मंदिर. म्हणजे मंदिर तर ओपन असतं पण जिथे मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहे ना त्या झाकून ठेवतात, म्हणजे असं कर्टन्स वगैरे लावून ठेवतात, मग तुमचं दर्शन होणार नाही जर तुम्ही इथे येणार असाल. आणि मग तर चारच्या नंतर मग चालू असतं सात आठ वाजेपर्यंत. तर असा टायमिंग आहे, तर तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही येऊ शकता. तर आता आम्ही बघतो, दर्शन वगैरे करतो, सगळं तुम्हाला दाखवतो. आणि माझा जो बर्थडे आहे तो पण आम्ही इथे छान सेलिब्रेट करणार आहोत. सुंदर अशी इथे कालिका मातेची मूर्ती आहे बघा. म्हणजे या मंदिरामध्ये तुम्ही जर आले ना तर सगळ्या देवांचं दर्शन घडतं. आम्ही जस्ट आतमध्ये येऊन बसलो आणि त्यांच्याशी मी बोलत होते, त्यांना सांगितलं का माझा वाढदिवस मी इथे साजरा करणार आहे. तर त्यांनी सांगितलं अरे वा किती छान आयडिया आहे. आणि तेच मग बोलत होते, कारण की आम्हाला इथे यायचं होतं तर सकाळी आम्ही फोन केला होता टायमिंग विचारण्यासाठी, का टायमिंग काय आहे, दर्शन घ्यायचं आहे. सांगत होते आम्ही वृंदावन, मी वृंदावनला होते आणि दोन तीन वेळेस मी भारतात पण जाऊन आले.
असं तर मग आणि आम्ही हे व्हिडिओ शूट करतोय तर त्यांना विचारून आम्ही हे व्हिडिओ शूट करतोय आणि त्यांना पण आनंद झाला का आम्ही इथलं सगळं एक्सप्लोअर करतोय. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आणि भरपूर लोक इथे येतील दर्शन करण्यासाठी, म्हणून त्यांना खरंच खूप चांगलं वाटलं, म्हणून मग आम्हाला पण ते खूप सपोर्ट करत आहे. तर चला आता थोडा वेळ बसतो आणि दर्शन घेण्याचा टाइम झाला ना तर मग मी तुम्हाला दाखवते. चार वाजायला अजून वेळ आहे, कारण की दर्शन करायचा संध्याकाळचा जो टाईम आहे चारपासून सुरू होतो, तर त्याला अजून वेळ आहे. तर म्हटलं हे जे मंदिर आहे तर ते पूर्ण तुम्हाला दाखवते आणि मोठं मंदिर आहे आणि आता एकदम सुंदर मूर्ती मी तुम्हाला दाखवणार आहे. ते ती मूर्ती बघितल्याच्या नंतर खरंच तुम्हाला खूप भारी वाटणार आणि त्याची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आणि इथून आता आपल्याला खाली जायचं आहे, तुम्हाला दाखवते. आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला शॉपसुद्धा बघायला मिळेल बघा. जर तुमच्या घरात इथे आल्याच्या नंतर सुरुवातीला मंदिर नसेल, देवांच्या मूर्त्या वगैरे नसेल तर इथे बेस्ट ऑप्शन आहे. इथून तुम्ही मग मंदिर घेऊ शकता, अगरबत्ती वगैरे पूजेचं सामान घेऊ शकता, मूर्त्या घेऊ शकता. तिथे बघा मूर्त्या वगैरे सुद्धा आहेत. हा डोर ओपन करून आपल्याला जायचं आहे बाहेरच्या साईडला. आणि उन्हाळ्यात तर किती भारी वाटत असेल ना.
हो ना.
सुंदर अशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची मूर्ती आहे मधोमध पाण्यामध्ये, तुम्हाला दाखवते. किती भारी ना. खरंच असं वाटतच नाहीये का आपण आहे ना असं जर्मनीमधून आहे ना हे सगळं बघतोय. असं वाटतंय असं एक देवाच्या ठिकाणी आलो आहोत आणि एवढं देवांचं दर्शन होत आहे.
हो,
बघा समोर एकदम मधोमध त्यांनी ती मूर्ती ठेवलेली आहे.
इथून दिसतंय व्यवस्थित, पण मी थोडं इकडून पण जातो.
हा, तुम्हाला जवळून दाखव एकदम.
हो, तर इथून इथे उभं राहून तुम्ही बघू शकता. आणि बघा किती सुंदर दिसतंय ते.
हो ना, किती खरंच खूप भारी वाटतंय. आणि त्याच्यामध्ये हलकासा असा पाऊस. आणि इथे सुद्धा एक देवीचं मंदिर आहे बघा. इथे हनुमानाची सुद्धा प्रतिमा आहे बघा. सुंदर असं काम केलेलं आहे. कॅफेटेरियामध्ये आम्ही बसलो आहोत आणि इतकं सुंदर आहे बघा. ते सर्व तेच सांगत होते का तुम्ही उन्हाळ्यात परत एकदा या इथे आणि खूप बघण्यासारखं असतं. गुरुजी असतं, गुरुजी आहे ना तर त्यांचा वाढदिवस असतो, तर तेव्हा आहे ना खूप जास्त गर्दी असते आणि बघण्यासारखं असतं. तर तेच आम्ही बोलत होतो, पॉसिबल झालं तर नक्की येऊ आम्ही उन्हाळ्यामध्ये. इथे एक भक्तसुद्धा आहे, ते आम्हाला आता छान माहिती देणार आहे, म्हणजे ही जागा त्यांना कशी मिळाली आणि इथे काय काय आहे. तर त्यांना माहिती झालं का आम्ही एवढं लांबून आलेलो आहोत, तर मग त्यांनी आमच्यासाठी हे अरेंज केलेलं आहे. तर आता आम्ही हे सगळं बघतो आणि त्या थ्रू तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला.
Good. So,
हा.
He's uh, such a lovely murti because he's always smiling.
मूर्ती
<laughs> Normally he has three heads, but uh, our Dattatreya has one head, and all the seven hundred hymns.
One head.
And uh, the Bhagavad Gita is one of our maybe the most important scripture of the Hari Bhakta Sampradaya.
Nandi बैल, नंदी बैल.
Mm. Mm.
मंदिरामध्ये आम्ही आलो आहोत आणि तुम्हाला एकदम छान दर्शन घडवते. आमचं दर्शन झालेलं आहे आणि त्या लोकांनी इथली बरीचशी माहिती दिलेली आहे, ती थोड्या वेळात मी तुम्हाला सांगते. इथे विठ्ठल गिरीधारीची मूर्ती आहे, किती सुंदर मूर्ती आहे बघा. इथे नारायण आणि लक्ष्मीची मूर्ती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आल्याच्या नंतर असं वाटतं आपण पंढरपूरलाच आलो आहोत. इथे आहे विठ्ठल रखुमाई. हे बघा किती सुंदर आहे, असं नजर हटत नाही आहे. आणि अक्षरशः जवळून बघते तर माझ्या अंगाला काटे सुद्धा आले. आणि तिथे आहे गायत्री देवीची मूर्ती. इथल्या जेवढ्या मूर्त्या आहेत त्या भारतामधून आणलेल्या आहे आणि या हे जे कार्विंग्स आहे हे बालीवरनं आणलेलं आहे. आणि गरुडाची पण एक मूर्ती आहे, खूप सुंदर आहे लाकडाची, ती पण बालीवरनं आणलेली आहे. तुम्हाला दाखवते. आमचं दर्शन झालेलं आहे आणि खरंच असं वाटतं आपण पंढरपूरला आलो आहोत. आणि तिथे तर जाणं झालं नाही, पण म्हणतात ना काही ना काही कारण असतं आणि तुम्हाला देव बोलूनच घेतो, तर असंच झालेलं आहे. जोपर्यंत देवाची आज्ञा नाही राहत तोपर्यंत तुमचं दर्शन होत नाही. देवाच्या मनात जोपर्यंत राहत असतं ना, देवाच्या मनात असतं तेव्हाच आपण दर्शन करायला जातो. आज देवाच्या मनात होतं का आम्ही इथे ना दर्शन करायला यायला पाहिजे, तर ते दर्शन पूर्ण झालेलं आहे. म्हणजे मी इथे दर्शन करते असं वाटतं पंढरपूरमध्येच राहून मी दर्शन करते. आणि त्यांनी सांगितलं सोमवारी आणि रविवारी खूप मोठी पूजा करतात आणि इथे भजनसुद्धा आहे, भजनसुद्धा करायला बसतात दोन्ही साईडला. आणि इथे महादेवाची पिंड आहे आणि पार्वतीची मूर्ती आहे, कार्तिकेय, गणपती आणि इथे आहे आपले नंदी महाराज.
दत्ताचं दर्शन झालं साक्षात. आज तुळशीचे लग्न आहे आणि इथे तुळस आहे. जस्ट निघालो आम्ही आणि खूप खूप सुंदर दर्शन झालं आणि I hope तुमचं पण दर्शन झालं असेल. अं, दर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत जेवण करण्यासाठी आणि आम्ही जाणार आहोत आता इंडियन रेस्टॉरंटला. अं, माझ्या बर्थडेच्या दिवशी मला इंडियन इंडियन फूडच खायचं होतं, कारण की त्यामध्ये आम्ही जास्त कम्फर्टेबल आहोत म्हणून. आणि छानसं असं रेस्टॉरंट सुद्धा बघितलेलं आहे, तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवेन. जेवण झाल्यानंतर आपण छान केक कट करणार आहोत. चला, आम्ही आता फ्रँकफर्टला आहोत, मेन सिटी सेंटरमध्ये. आणि रात्रीचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा वाजून दहा मिनिटं. इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. अ, दाल रोटी म्हणून इंडियन रेस्टॉरंटचं नाव आहे. आणि अ, आम्ही इथे का बरं आलो आहोत, कारण की आम्ही इथे एक दिवस स्टे करणार आहोत. कारण की एवढा साडेचार तासाचा प्रवास, मग परत मग साडेचार तास परत घरी जायला, तर मग पॉसिबल होत नाही एवढी ड्रायव्हिंग करायला. तर मग उ- एक दिवस थांबणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी दिवसभर इथे थोडंफार फिरणार आणि मग चार पाचच्या दरम्यान निघू. आणि म्हटलं चला, पण थकण्यासारखं पण होत आहे ना का खूप. जेवण पण ऑर्डर केलं आहे, आल्याच्या नंतर दाखवते बघा. इथे चाट खाऊन झालेला आहे, समोसा चाट आणि आलू टिक्की चाट.
हम्म.
मस्त आहे ना?
तवा पुलाव खूप मस्त आहे.
हम्म,
अच्छा है बहुत. सही है, एन्जॉय करो.
बहुत बहुत टेस्टी आहे. इथे अजून सिम्पल राईस मागवला आम्ही.
आणि पापड.
हम्म, पापड पण आहे.
येस, आणि इथे नान आणि पापड पण मागवलेले आहे, सलाड मागवलेला आहे.
मला पण नाही आवडत.
कसं आहे परी?
बरं.
भारी आहे ना बेला?
बरं.
भारी.
हम्म.
दोघी दमल्या बघा ना.
आपण ना राईस तर थोडंसं इकडे साईड करतो.
कसं वाटतं जेवण?
म्हणजे, हे तवा पुलाव तर खूप मस्त आहे
पाण्याची बॉटल साईडला करता.
आणि लुक वाईज तर सगळं छान दिसतंय.
हो,
चला आता सुरुवात करूया.
जेवण. हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत, चेक इन केलेलं आहे. आता बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. छानसा असा केक कट करणार आहे मी आणि हे आम्हाला सर्व शेवटी करायचं होतं आणि आलो, सगळं व्यवस्थित केलं. केक आणलेला आहे. केक कसा आहे ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. म्हणून सांगितलं कोमल थोडंसं बलून्स वगैरे ना मी लावणार आहे आणि त्याची तयारी म्हणूनच केलेली आहे. मला काहीच माहिती नाहीये. आता म्हणून नाही सांगितलं तर कोमल आता आपण सुरुवात करूया म्हटलं ठीक.
थांबून करू आपण.
हो,
थांब.
हा आहे बर्थडे केक व्हाईट कलरचा आणि आता आम्ही चौघच आहोत, तर मग काही खूप जास्त मोठा केक ऑर्डर केलेला नाहीये. हे बघा, सिम्पल केक आहे आणि इथे कॅन्डल्स आहे आणि हे बलून्स. आता मनोज थोडंफार डेकोरेशन करताय आणि हे छोटंसं सेलिब्रेशन आम्ही शेअर करू तुमच्या.
आपण सगळं सगळ्यांनी डेकोरेशन करतो.
सगळ्यांनी करणार डेकोरेशन. ओके.
चला, असं छानसं डेकोरेशन केलेलं आहे. बलून्स हे बघा दोन्ही साईडला, इथे कॅन्डल सुद्धा लावलेले आहेत हे बघा. तर आता पटकन आपण केक केक कट करूया. हा बाबू, आणि मी एक विश मागते.
हा,
ओके, डोळे बंद करू.
डोळे बंद कर.
हम्म, ठीक आहे. चला मनोज, लवकर केक कट करूया आपण. ठीक आहे,
Yes.
ब
Happy birthday to you, happy birthday dear Komal, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you, Mama. Happy birthday to you.
थोडंसं थोडं. हम्म, केक एक नंबर आहे. Thank you. आणि हा आजचा माझा Birthday Special बनवण्यासाठी मनोजने आणि परिबेलाने सुद्धा खूप एफर्ट्स घेतले. हा माझा बर्थडे तुम्हाला सांगितलं मी, नॉर्मली आम्ही घरातच celebrate thank you normally आम्ही घरातच सेलिब्रेट करायचो, कारण की थंडी खूप असायची.
Happy birthday, Mama.
पण मनोजला वाटलं नाही छानशा ठिकाणी तुझा बर्थडे सेलिब्रेट करू आणि मंदिरात गेलो, इतकं छान वाटलं. आणि तुम्ही बघितलं तिथे आम्हाला छान माहिती मिळाली. म्हणजे आपले ते देव आहे ते माहिती आहे, पण ते मंदिरला किती वर्ष झाले बांधून किंवा कसं काय सगळं झालं, इव्हन त्या मूर्त्या कुठून आल्या, तर त्याची माहिती आम्हाला ते देत होते आणि खूप प्रसन्न वाटलं. आणि आजच्या बर्थडेच्या दिवशी स्पेशल मला हे सगळं शेअर करायचं होतं तुमच्यासोबत. Thank you so much Manoj. तर माझ्या जेवढ्या पण इच्छा आहे त्या मनोज, परिबेलाच्या माझ्या ज्या पण इच्छा आहे मनोज पूर्ण करत असतात.
तर आम्ही हा रूम आज एका दिवसाचा स्टे करणार आहे फक्त.
हो हो.
तर आता खूप दमलोय आणि आता लवकर लवकर व्हिडिओ एडिट करू आणि मग झोपून घेऊ. मग उद्याचा दिवस पण आहे आपल्याला अजून एक्सप्लोअर करण्यासाठी.
हम्म हम्म.
फ्रँकफर्ट आपण थोडं फिरू उद्या.
तुम्ही आता विचार करत असाल रूमच्या एंट्रन्सला आम्ही का बरं सेलिब्रेट करत आहोत, कारण की इथे थोडीशी जास्त लाईट आहे, त्यामुळे आम्ही इथे ठरवलं बर्थडे बर्थडे केक कट करण्याचा. त्या साईडला जिथे बेड आहे ना, तर तिथे लाईट खूप कमी आहे आणि काहीच दिसलं नसतं, म्हणून मग आम्ही टेबल इथे घेतला आहे, छानसं असं डेकोरेशन केलं आणि छान असा बर्थडे सेलिब्रेट. आम्ही चौघही मिळून मस्त केक एन्जॉय करणार आहोत. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नवीन. काळजी घ्या. Bye. Remember, your subscribe to download.
Bye.
Bye.